ऐका ना, तुम्ही महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर अनेक प्राचीन शिवमंदिरं पाहिली असतील, परंतु महाराष्ट्रातला nandurbar जिल्हा आणि याच nandurbar जिल्ह्यातला shahada तालुका, shahada शहरात वसलेलं आहे गोकर्ण महादेवाचं मंदिर. संपूर्ण भारतातलं दुसऱ्या क्रमांकाचं म्हणजे दुसरं आत्मलिंग या शहरात वसलेलं आहे आणि ते गोकर्ण महादेवाच्या मंदिरात. चला तर मग या मंदिराचा इतिहास नेमका काय आहे आणि या आत्मलिंगाची महती नेमकी काय आहे जाणून घेऊयात.
मंदिराची स्थापना सव्वीस जुलै दोन हजार एकवीसमध्ये झाली. महाराष्ट्रात nandurbar जिल्ह्यामध्ये shahadयात झाली. याचे एक असं आहे की बे भारतातलं हे दुसरं मंदिर आहे. एक मंदिर कर्नाटक हुबलीला आहे, त्याचे स्वयंभू हे shahadयात आणलं आहे आपण.
आणि जे गोकर्णेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी स्थापन करण्यात आलं, ते आम्ही जे म्हणतात की भो महादेवाचं खरं रूप नर्मदेश्वर महादेवच्या रूपाने त्या एका नर्मदेश्वर महादेवाच्या रूपाने त्या ठिकाणी आम्ही एम पीहून बकावा करून गावाहून त्या ठिकाणी शिवलिंग आणली आणि या ठिकाणी या मा महादेवाची स्थापना केली. तसे या ठिकाणचे विविध देवता आहेत, जसे गणेश दा गणपती बाप्पा, पार्वती माता, नंदी बाबा, हनुमानजी महाराज व तसेच नाभिक समाजातील आराध्य दैवत असलेले आमचे श्री संत सेना महाराज की जे एक नाग नाभिक समाजाचं आराध्य दैवत म्हणून गणलं जातं, अशा देवतांची आम्ही या ठिकाणी स्थापना केली. असे हे जे विविध देवता आहे या विविध मूर्ती आम्ही बाकीच्या राजस्थानमधील जयपूर या गावाहून आणल्यात. त्यात सुबक आणि आकर्षक असं म्हणजे सेना महाराजांची मूर्ती ही अवघ्या उत्तर महाराष्ट्रात कुठं शोधून सापडणार नाही अशी आकर्षक हुबेहूब अशी बोलून उठणारी अशी ती मूर्ती आहे. आणि तदनंतर जे महादेवांचे जे अकरावा अवतार म्हणजे रुद्र अवतार असलेले जे हनुमानजी महाराज आहे यांचे असं सुंदरशी अशी मूर्ती ती आम्ही जयपूर राजस्थानहून आणली आहेत. अशा विविध देवतांची या ठिकाणी स्थापना केली आणि अवघ्या चार वर्षात हे नावारूपाला आलेलं हे गोकर्णेश्वर महादेव मंदिर आज बघता बघता महाराष्ट्र सोडून इथं जवळजवळ देशातील दिल्ली, राजस्थान, हरियाणा, तदनंतर गुजरात, मध्य प्रदेश असे बहुतांशी भाविक या ठिकाणी स्वतःहून त्यांनी दर्शन घेतलं आहे. ते या ठिकाणी आनंदित झाले दर्शन घेऊन. या मंदिराची खासियत जर बघितली तर या ठिकाणी लहान थोर मंडळीपासून मोठमोठे भाविक या ठिकाणी पूजा करत असतात. सेवेकरी म्हणून या ठिकाणी करतो. या मंदिरात नित्य आरती संध्या सकाळी सात व संध्याकाळी सातला होत असते आणि विशेष करून संध्याकाळची आरती ही नैवेद्य आरती म्हणून या ठिकाणी होत असते. ज्यावेळेस आम्ही या मंदिराची प्रति प्राणप्रतिष्ठा केली आणि गोकर्णेश्वर महादेवाच्या बाबतीत आम्हाला भाविकांनी जेव्हा प्रश्न उपस्थित केला त्याबाबत त्यांची एक आख्यायिका होती की हे जो रावण होता शिवभक्त, हा एके दिवशी भगवान शंकरांना भेटायला गेला व त्यांना सांगितलं की भोले बाबा, आम्ही तुम्हाला माझ्या लंकेमध्ये घेऊन जातो, माझी आई तुमची फार भाविक आहे, सेवेकरी आहे आणि माझ्या आई ते पार्थिव शिंग शिवलिंगाची पूजन करते, म्हणून मला ते न बघवता मला प्रत्यक्षात भोलेबाबा माझ्या लंकेमध्ये हजर व्हावे यासाठी मी तुम्हाला घ्यायला आलो आहे. त्यावेळेस भोलेबाबांनी त्यांना सांगितलं की भो मी कुठं जा जाऊ शकत नाही, तर मी येणार नाही, पण माझ्या प्रतिरूप म्हणून तुला एक आत्मलिंग रूपाने मी माझे एक शिवलिंग देणार आहेत आणि ती शिवलिंग तू घेऊन जा. पण ती घेऊन जाताना तू ही शिवलिंग जर कोणत्याही जागेवर ठेवली तर त्या शिवलिंगाची स्थापना त्या ठिकाणी होईल. असेच येत असताना रस्त्याने एकदा त्यांच्या नित्यसेवेसाठी रावणाने एका गुराखीला ती शिवलिंग हातात धरायला दिली आणि रावणाने सांगितलं की तू ही शिवलिंग धरून ठेव, मी माझी नित्यसेवा करून येतो. हे करत असताना त्या ठिकाणी त्या गुराखीने थोडा वेळ वाट पाहिली व ती शिवलिंग त्या जागेवर ठेवली आणि ती जागा आजची म्हणजे श्री गोकर्ण क्षेत्र कर्नाटकमधील आहे. त्या ठिकाणी ती शिवलिंग ठेवल्यामुळे त्या गोकर्णेश्वरची स्थापना त्या ठिकाणी झाली आणि ते शिवलिंग महाबलशाली असल्या कारणाने रावण जेव्हा ती शिवलिंग उचलायला आला त्याच्याहून ती शिवलिंग उचलली गेली नाही आणि म्हणून ती गोकर्णाचे नाव गोकर्णेश्वर महा गोकर्ण महाबलेश्वर या नावाने ओळखले जाते आणि ती शिवलिंग त्या ठिकाणी स्थापन झाली. अशा रीतीने त्या गोकर्णेश्वरची महती आपण या ठिकाणी सांगितली जाते की या पद्धतीने रावणाने ती आत्मलिंग स्वरूपात मागितलं पण तो पूर्ण घेऊन जाऊ शकला नाही आणि म्हणून त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये त्या गोकर्णेश्वराची स्थापना त्या ठिकाणी झाली आणि त्याचं प्रतिरूप म्हणून अवघ्या देशामधून हे दुसरं मंदिर म्हणून या shahada शहरात भव्य दिव्य असं गोकर्णेश्वर महादेव मंदिराचं या ठिकाणी स्थापना केली.
जय भोले. या जागेची निर्मिती दोन हजार बारा या साली <clears throat> या जागेवर ओपन प्लेस होता. या ओपन प्लेसमध्ये फार घाण वस्तू, पाणी, सांडपाणी ते असायचे. त्यासाठी आम्ही नगरपालिकाकडे मागणी केली. मागणीनुसार नगरपालिकाने आम्हाला विचारलं की या जागेचा तुम्ही उपयोग कशासाठी करणार आहेत. आम्ही नगरपालिकाला सांगितलं की या जागेचा उपयोग <clears throat> वृक्षारोपणासाठी आणि काही धार्मिक कार्यक्रम व्हावा यासाठी या जागेचा उपयोग करणार आहेत. तर नगरपालिकाने आम्हाला दोन हजार चौदाला या जागेची परवानगी दिली. त्याच्यासाठी वृक्षारोपणाचा कार्यक्रमही केला. त्यासाठी या जागेवर काही शोभीकरण व्हावं यासाठी आम्ही या मंदिर समितीच्या वतीने मंदिर स्थापनेचे संकल्प केला आणि त्यानुसार या मंदिराची गोकर्णेश्वर महादेव मंदिराची स्थापना केली.
त्रिशूल धुळे जिल्हा येथून नेरकुसुंबा या गावाहून बनवून आणला आहे आणि या मंदिरात जवळजवळ भाविक सर्व चौफेर भाविक या ठिकाणी येत असतात. मध्य प्रदेश, गुजरात इथून येणारे नर्मदा परिक्रमाचे भाविक इथं येतात. त्यांना रात्र बेरात्र उशीर झाल्यामुळे इथं जर आराम करतात आणि मंदिर समिती त्यांना राहण्याची व भोजनाची व्यवस्था करतात.
एकाहत्तर फुटांचं त्रिशूल, भारतातलं दुसरं आत्मलिंग आणि खानदेशातलं एकमेव संत सेना महाराजांचं स्थळ असं हे गोकर्ण महादेवाचं मंदिर shahada शहरात वसलंय. कसं वाटलं तुम्हाला? आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या Nupoor टीव्हीला जरूर सबस्क्राईब करा.